उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या चार गावामध्ये मोठी बिबट्याची दहशत पाहायला मिळते. बिबट्याने अनेक ठिकाणी हल्ले केलेत आणि या हल्ल्यामध्ये अनेक जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. त्यामुळे या गावामध्ये भीतीचं वातावरण सध्या आणि ते सावटसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. मी सध्या आलो आहोत शिरूर आणि जुन्नरची जी बाउंड्री आहे त्या गावामध्ये पिंपरी कावळ हे गाव आहे आणि या ठिकाणी पाहतो की खरं तर हा संपूर्ण जो भाग आहे तो वन विभागाचा भाग आहे आणि मोठं जंगलसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे या परिसरामध्ये बिबट्यांची जी संख्या आहे तीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ह्याच पिंपरी कावळ गाव आहे, याच गावापासून 2 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती खरं तर पिंपरखेड गाव आहे. त्यामुळे या परिसरामध्ये जे नागरिक आहेत ते भयभीत झालेले आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला सांगा की तुमच्यापासून 2 ते 4 किलोमीटर पिंपरखेड आहे, जुन्नर आणि शिरूरच्या बाउंड्रीवरती तुम्ही आहात, काय नक्की परिस्थिती आहे तुमच्या गावाची?
हे पहा, रोहन बोंबे, ज्या दिवशी त्या रोहन बोंबेची घटना घडली त्याच्या आधी आदल्याच दिवशी आमच्या गावात 4 बिबटे दिसले होते. त्याची शूटिंग पण आमच्याकडे आहे. मला असं सांगायचं आहे का शेजारी घटना घडली त्यामुळे सगळी यंत्रणा तिकडे अलर्ट झाली आणि आमचं शेजारचं गाव आहे, आमच्याही गावात अतिशय म्हणजे भयभीत परिस्थिती आहे, बिबटे भरपूर आहेत. मला एवढीच विनंती करायची, या ठिकाणी शाळा आहे, शाळेत लहान मुलं असतात आणि पाठीमागं फॉरेस्ट आहे, त्याच्यामुळे इथं पिंजरे लागावा आणि ह्या आमचे संरक्षण भिंत आहे. जसं काल डोडी साहेब म्हणले आपल्या परिसरातल्या सर्व शाळांच्या भिंतींचं काम आपण करून देऊ, तसं आमच्याही ह्या भिंतीचं काम या निमित्ताने व्हावं अशी मी एक विनंती करतो.
नक्की शाळा जवळ आहे, बिबट्याची भीती आहे, काय नक्की एकंदरीत तुमची मागणी आहे?
साहेब, आपल्या कपटनं वाईल्ड लाईनची टीम आहे ना कार्यान्वित करावी, जेणेकरून सेन्सर प्रणालीचा वापर करून बिबटे जे प्रणालीत वापर केल्यानंतर बेशुद्ध केल्यानंतर त्यांची रवानगी माणिकडोह असेल, आता वन तारणाचे जे प्रोसेस केलेली आहे अशा ठिकाणी करावी अशी मागणी आहे.
नक्कीच, कारण की शेजारी जवळचं गाव आहे, बिबट्याची खरं तर मोठी दहशत या ठिकाणी पाहायला मिळते. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये एक बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावणार.
नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितले त्याबद्दल आम्ही त्यांचं खरं तर अभिनंदन करतो. परंतु मला एवढंच सांगायचं की जी घटना आत्ता 2 दिवसापूर्वी किंवा 8 दिवसापूर्वी पंचतळ या ठिकाणी घडली, पंचतळ म्हणायचं कारण असं की आंदोलन त्याच ठिकाणी झालं आणि त्याच ठिकाणी शेजारी आम्ही राहणारे सर्व नागरिक आहे. आमच्या तिथे आज परिस्थिती अशी की दिवसासुद्धा बिबट्या शेतात दिसतोय, दिवसा कधी पण 2-3 सहज दिसतात असं. तर माझे प्रशासनाला किंवा आमच्या तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांना विनंती आहे की आम्हाला 4-5 दिवसात या कावळपिंपरी गावासाठी किमान 10-20 पिंजरे तरी या ठिकाणी द्यावेत अशी मी त्यांच्याकडे आग्रही मागणी करतो.
नक्कीच पिंजऱ्यांची मागणी खरं तर ग्रामस्थांनी केली आहे, कारण की दाहकता तेवढी आहे. 10 पिंजरे तुम्हाला खरं तर आवश्यकता या ठिकाणी आहे, कारण की ही वाडी वस्ती सुद्धा मोठं गाव मानलं जातं. एक जुन्नर आणि शिरूर तालुक्याच्या बाउंड्रीवरती सर होते काय, कशी बिबट्याची दहशत तुमच्या इथे आहे?
सर, एका टायमाला 4 4 4 पिल्लं आणि एक वाघीण आणि एक वाघ असे 4 4 5 5 संगत टोळीने हिंडतात.
भर दिवसा बी दिसतात. उसाच्या उसात बारा द्यायला गेलं तरी बी वाटते जायला, दिवसा जायला बी वाटते उसामध्ये.
नक्की ज्यामध्ये पाहिलं की खरं तर जुन्नर असेल, शिरूर असेल, या दोन्ही तालुक्यामध्ये जी बिबट्यांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दिवसासुद्धा या ठिकाणी बिबट्याचं दर्शन होतं आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. मात्र हे जे पिंपरी कावळ गाव आहे, या गावामध्ये पिंजरे लावण्याची मागणी या ग्रामस्थांनी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आयुष्य TV9 Marathi, Junnar, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.